नमस्कार. उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर गेलेत, त्यामुळं मनोरंजनाचा खजिनाच हरवलाय. ते काही बोलत नाहीत, त्यांच्या वतीनं कोणी ट्विट करत नाही. हा, तसं म्हणायला संजय राऊत अधूनमधून काहीतरी बोलतात आणि त्याची बातमी होऊन जाते. पण संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची जी जुगलबंदी होते ती काही महाराष्ट्राला बघायला मिळत नाहीये. विषय काय असतो वेगळाच आणि उद्धव ठाकरे काय बोलतात ते वेगळंच. त्यापासून मात्र महाराष्ट्र मुकला आहे. कदाचित एक ठाकरे बाजूला सरकले म्हणून दुसरे ठाकरे पुढे आले असावेत आणि राज ठाकरेंना हा मनोरंजनाचा खजिना द्यावा वाटत असला पाहिजे. राज ठाकरेंच्याकडून अपेक्षित विषय कोणते आहेत? राज ठाकरेंनी काय बोलावं? खरं तर राज ठाकरेंवरती प्रेम करणाऱ्या माणसाला व्यथित झाल्यासारखं होतं. राज ठाकरे जे बोलत होते ते ऐकायला कसंनुसं वाटत होतं. चांगल्या खमंग भाजलेल्या शेंगदाण्यात एखादा मोठा खडा लागावा तसं काही राज ठाकरेंचं आजचं बोलणं वाटत होतं. मुळात राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेची सुरुवातच रंजक झाली. म्हणजे राज ठाकरेंच्या समोर माईकचा गोंधळ झाला, मग ते माईक खाली करा ठेवायचे का वर ठेवायचे यावरून झालं. जवळपास अर्धा मिनिट हे नाटक रंगलं होतं आणि त्यात राज ठाकरेंनी आईस्क्रीम लावून आणा असा प्रेमळ सल्ला पत्रकारांना दिला. जरा ऐका,
खाली करा, खाली करा. वायुदलाने एअर स्ट्राईक केलाय पाकिस्तानमधल्या अतिरेकी तळांवर.
तुम्ही ना याच्या पुढे ह्याला आईस्क्रीम लावून आणत जा. तुम्ही ना याच्या पुढे ह्याला आईस्क्रीम लावून आणत जा. तुम्ही ना याच्या पुढे ह्याला आईस्क्रीम लावून आणत जा. नाही त्याला जास्ती जवळ पण घेता येईल मला. पुढे तोंडात जाईल माझ्या.
विषय किती गंभीर होता आणि राज ठाकरे आईस्क्रीम लावून तोंडात घालण्याची, तोंडात येतंय माझ्या असं म्हणण्याची भाषा बोलत होते. तोंडात जाईल माझ्या, तुम्ही आईस्क्रीम लावून येत जा. मग त्या बीबीसीच्या पत्रकाराला माईक खाली घ्यायला लावला वगैरे सगळं ते घडलं आणि मग राज ठाकरेंनी बोलायला सुरुवात केली. मनातलं बोलायचं नसलं, ठरवून काही वेगळं बोलायचं असलं की कशी भंबेरी उडते हे राज ठाकरेंच्या त्याच व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे अ प प होतच होतं, पण पहलगामवरती हल्ला झालाय हे राज ठाकरेंना आठवतच नव्हतं. तो एक छोटासा पार्ट आहे, तो बघून घ्या.
मला काय आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला,
पाहिलात म्हणजे 7-8 मिनिटाच्या पत्रकार परिषदेतील पहिला मिनिट तर असाच खाकरत खोकरत आठवत वाया गेला होता. त्यानंतर राज ठाकरेंनी बोलायला सुरुवात केली. राज ठाकरे दोन भलत्याच मुद्द्यावर बोलले आणि दोन मुद्द्यावर भलतच बोलले. म्हणजे युद्धजन्य परिस्थिती निर्माण करू नये, युद्ध करण्याने फायदा होत नाही. म्हणजे तो अमेरिकेवरचा ट्विन टॉवरवरचा हल्ला हा कसा, त्याला पुढे मग त्या ओसामा बिन लादेनला कसं मारलं अबोटाबादमध्ये जाऊन वगैरे वगैरे सगळी कहाणी सांगत तो दहशतवादाविरुद्धचा हल्ला होता असं सांगत होते. पण भारताने केलेली स्ट्राईक मात्र त्यांना युद्ध वाटत होते. जरा राज ठाकरेंचं ते बोलणं ऐका.
पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बर्बाद, अगोदरच बर्बाद झालेला देश आहे तो, त्याला काय बर्बाद करणार तुम्ही? अतिरेक्यांनी हल्ला केला, ते अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. हे एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत.
ऐकलं मंडळी? कोण सांगणार राज ठाकरेंना की तुम्ही ठाकरे आहात, उद्धव ठाकरे नाहीत? उद्धव ठाकरे जसं असंबद्ध बोलतात तसं राज ठाकरेंनी बोललं पाहिजे होतं असं नव्हतं. मुळात भारताने केलेला हा हवाई हल्ला हा पाकिस्तानवरचा नाही आहे, हा हल्ला पाकव्याप्त काश्मीरवरचा आहे. कुठेही नागरी वस्तीत हल्ला नाही, लष्कराच्या तळावरती हल्ला नाही.
काही अशा लोकांना मारला याचा युद्धाशी दहशतवादी संबंध नाही असं घडलेलं नाही. जसं अबोटाबादमध्ये जाऊन त्या ओसामा बिन लादेनला मारला, तसा जिथे दहशतवादाचा तळ आहे, जिथे प्रशिक्षण दिलं जातं, जिथे हेडलीला प्रशिक्षण दिलं होतं, जिथे तो मौलाना मसूद अजगर, अजहर नाही, पहुडलेला असतो, त्या ठिकाणी जाऊन जिथून प्रशिक्षित आरोपी बाहेर येतात तिथे हल्ला केलेला आहे, त्याला मारलाय. हे युद्ध नव्हे, हे ऑपरेशन सिंदूर होतं, जे भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला करू पाहणाऱ्या दहशतवाद्यांच्या ठिकाणाला आयडेंटिफाय करून त्याच्यावरती केलेला हा हल्ला होता. पण राज ठाकरेंना लष्कराने केलेल्या या कारवाईचं कौतुक करायचं नव्हतं, व्यथित व्हायला होतं, दुःख व्हायला होतं. हे मलाच होतं असं नाही. मी प्रकाश महाजनांची पोस्ट दाखवतो, मनसेचे प्रवक्ते आहेत ते, त्यांची पोस्ट दाखवतो, त्यांनाही व्यथित होत आहे. ते तर उलट ओवेसीचं स्वागत करतायत. मला ओवेसी पटले, त्यांनी भारतीय लष्कराचं मनमुराद अभिनंदन करून टाकलं. मला राहुल गांधी पटले, त्यांनी या भानगडीत न पडता, असले कुठले फालतू प्रश्न न विचारता लष्कराचं अभिनंदन करून टाकलं. गेला बाजार संजय राऊत सुद्धा लष्कराचं अभिनंदन करून जय हिंद म्हणून मोकळे झाले. पण राज ठाकरेंना भलतच काहीतरी का बोलावं वाटलं? भारतीय लष्कराच्या कर्तृत्वावर शंका का घ्यावी वाटली? राजसाहेब, हे युद्ध पुकारलेलं नाही आहे, हे फक्त आणि फक्त आपल्यावर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना त्यांच्या तळावर जाऊन दिलेलं उत्तर आहे. आणि परत काय मग मग मोदींनी हे करायला नको होतं, मोदींनी ते करायला नको होतं, मोदींनी बिहारला जायला नको होतं. जरा बघा,
ह्या तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले, कळलं का? बिहारला कॅम्पेनला गेले. मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे ते आले. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं.
केरळात जाऊन बंदराचं उद्घाटन कशाला केलं, बिहारला जाऊन कॅम्पेन कशाला केलं, Mumbai त येऊन वेव्जमध्ये कशाला सहभागी झाले, हे सगळं राज ठाकरेंचे प्रश्न आहेत. म्हणजे मग असं का का अहो, एवढा खंडप्राय देश चालवायचा असेल तर एक घटना वेगळी चालवावी लागते, कारण युद्ध नव्हतंय. मी पुन्हा सांगतोय, मोदी या सगळ्या गोष्टीत का सहभागी होत होते? हे युद्ध नव्हतं.
देश चालविण्याची प्रक्रिया सुरू होती आणि या चालविण्याच्या मार्गात आडवं येणाऱ्यांना आडवं करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू होती, जी आमचं लष्कर करत होतं. ही कारवाई लष्करी आहे, ती दहशतवादाच्या तळावर झालेली आहे. एवढ्यावर नाही भागत, राज ठाकरेंनी अजून एक मुद्दा मांडला ड्रग्सचा, तोही ऐका.
महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे आम्हाला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही आहे.
हे बोललं की ते का बोललं नाही, ते बोललं की हे का बोललं नाही, हे केलं की ते का केलं नाही. जसं काय मोदी म्हणजे सून झाली आणि राज ठाकरे सासू, असं का करता आणि तसं का करता. राजसाहेब, कधी कधी तुमच्याविषयी आपुलकी, आपलेपणा वाटायचा, कधी कधी तुम्ही काहीतरी करू शकाल असं वाटायचं. आमचे भाऊ म्हणायचे राज ठाकरेंच्या मध्ये काहीतरी स्पार्क आहे. आज भाऊंनाच विचारावं वाटतंय, भाऊ हा स्पार्क दिसला का तुम्हाला? नमस्कार.